नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, गरोदर स्त्रियांनी वटपौर्णिमा करावी का, हा विचारला गेलेला प्रश्न होता आणि त्यामुळे हा व्हिडिओ बनवत आहे. तर गरोदर स्त्रियांनी वटपौर्णिमा साजरी करावी का, या प्रश्नाचे उत्तर आहे होय, करावी. कारण गरोदर स्त्रियांनी वटपौर्णिमा साजरी करणे योग्य आहे. वटपौर्णिमा हे एक धार्मिक आणि सामाजिक सण आहे, जो स्त्रियांचं प्रेम आणि कुटुंबासोबत असलेल्या नात्याचे एक प्रतीक आहे. गरोदर स्त्रियांनी या सणाचे पालन करणे आवश्यक आहे, ज्यामुळे त्यांच्या शारीरिक आणि मानसिक आराम त्यांना मिळतो. तर वटपौर्णिमा आणि गरोदर स्त्रिया, धार्मिक आणि सामाजिक काय महत्त्व आहे? तर वटपौर्णिमा हा सण स्त्रियांच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि कुटुंबाच्या समृद्धीसाठी साजरा केला जातो. वडाच्या झाडाला पूजनाची आणि फेऱ्या मारण्याची पद्धत आहे, जी कुटुंबातील प्रेम आणि एकतेचे प्रतीक आहे. आता बघूया गरोदर स्त्रिया यांनी उपवास करावा का? तर वटपौर्णिमेचा उपवास करणे आरोग्यासाठी योग्य नाही, विशेषतः गरोदर स्त्रियांनी. त्यामुळे उपवास न करणे आणि पूजेत मात्र सहभागी होणे त्यांच्यासाठी चांगले राहील. आता बघूया की पूजेतील सहभाग. गरोदर स्त्रिया वटपौर्णिमेच्या पूजेत सक्रियपणे सहभागी होऊ शकतात. त्या वडाच्या झाडाला पूजण्याचे आणि फेऱ्या मारण्याची पद्धत देखील पाळू शकतात. साधे आणि सोपे. गरोदर स्त्रिया वटपौर्णिमेला उपवास न करता पूजेत सहभागी होऊन आणि साधे पदार्थ खाऊन हा सण साजरा करू शकतात. शारीरिक आराम. वटपौर्णिमेच्या दिवशी गरोदर स्त्रिया यांनी आरामदायी कपडे परिधान करू शकतात आणि शांत वातावरणात त्या पूजासुद्धा करू शकतात. मानसिक आराम. वटपौर्णिमा हा सण मानसिकदृष्ट्या सकारात्मक ऊर्जा देतो आणि त्यामुळे गरोदर स्त्रिया या दिवशी शांत आणि आनंदी राहू शकतात. आता याबद्दलचा निष्कर्ष काय आहे? तर गरोदर स्त्रियांनी वटपौर्णिमा साजरी करणे आवश्यक आहे. त्या उपवास न करता त्यांनी पूजेत सहभागी होऊन आणि साधे पदार्थ खाऊन हा सण साजरा करू शकतात. या सणाने त्यांना मानसिक आणि शारीरिक आराम मिळतो. तसेच कुटुंबासोबत प्रेम आणि एकतेची भावना वाढीस लागते. तर काल विचारल्या गेलेल्या प्रश्नाचं आजचं हे उत्तर होतं. धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.